सप्रेम जय भीम, सप्रेम जय भीम. मी प्रशांत मेश्राम, प्रभाग क्रमांक दहा मधून अपक्ष म्हणून बेनोडा भीमटेकडी दस्तनगर मधून अपक्ष उमेदवारी दाखल केलेला आहे. मी गेल्या कितीतरी दिवसापासून सामाजिक कार्यामध्ये मी अग्रेसर आहे. माझ्या एकटा येण्याचे कारण, एकटं अपक्ष भरण्याचे काम, एकटं नामांकन दाखल करण्याचे कारण, लोक ना पब्लिक ना रॅली ना मिरवणूक, कारण असं की प्रत्येकाला रॅलीमध्ये आणण्या आणण्यासाठी पाचशे पाचशे हजार हजार रुपये हे द्यावे लागतात. माझ्यासारखा माणूस एक मोलमजुरी करणारा आहे. मी सामाजिक सेवेसाठी, मी लोकांच्या नागरिकांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असतो. याची प्रचिती म्हणून मला माझ्या जनतेने मला ह्या रुपयामध्ये दहा दहा वीस वीस तीस तीस रुपये चाळीस चाळीस पन्नास पन्नास करून मला उभा राहण्यासाठी पाच हजार रुपयाचा निधी गोळा करून दिला. या सर्वांचे मी मनापासून आभार करू आभार व्यक्त करतो. आणि जे मी नामांकन एकटे भरले याचे मुख्य कारण असे की मी प्रत्येकाला पैसे देऊ शकत नाही. मी घरचा स्वतः गरीब आहे आणि एका गरीब उमेदवाराला चालवणं हे हे सर्वां सर्वसामान्य लोकांना आपल्या समजायला पाहिजे. याची उन्मीत काय आहे काय नाही हे समजायला पाहिजे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्वतःचं घर नसलेला व्यक्ती, दवाखान्यामध्ये रहिवासी असलेला व्यक्ती, जो लोकवर्गणीतून तो त्यांना निवडून उभे आणू शकतो, त्याला निवडून उभं करू शकतो, तो निवडून येऊ शकते. संजय राठोड सारख्या पाच वेळा आमदार खासदार राहिलेल्या समर्थकाला निवडणुकीमध्ये पाडू शकतो. मग मी प्रशांत मेश्राम का बरं नाही होऊ शकत? हे आपल्या सारख्या युवानं समजायला पाहिजे. आजच्या पिढीनं जे झालं ते विसरून नव्याने उमेदीला कामाला लागून अमरावतीतून सर्व युवांना प्राधान्य दिलं पाहिजे, असं मी प्रशांत मेश्राम प्रभाग क्रमांक दहा मधून सर्वांना जाहीर आवाहन करतो. मी येऊ की नाही येऊ, तुम्हाला जो योग्य वाटते, जो विकास करतो त्यालाच मतदान द्या, एवढं मी आवाहन करतो. जय भीम, धन्यवाद.